बुलढाणा शहरातील कोर्ट रोडवरील BSNL ऑफिसच्या 300 फूट उंच टॉवरवर एका शेतकऱ्याने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. राजू भीमराव काकडे नावाच्या या शेतकऱ्याने आपल्या मागण्यांसाठी चक्क टॉवरवर चढून आंदोलन सुरू केलं. परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेत बुलढाणा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि मोठ्या प्रयत्नांनंतर त्यांना खाली उतरवलं. राजू भीमराव काकडे हा शेतकरी येडगाव येथील रहिवासी आहे. त्यांची जमीन धरणाच्या बुडीत क्षेत्रात गेली आहे आणि जी काही उर्वरित जागा शिल्लक आहे त्या जागेवर नगरपालिकेने सौंदर्यीकरणाचं काम सुरू केलंय. याच कामाला राजूचा पूर्ण विरोध आहे. राजूची मागणी आहे की नगरपालिकेने त्याच्या शिल्लक राहिलेल्या जागेत कोणतंही काम करू नये. याच मागणीसाठी तो इतक्या उंच टॉवरवर चढला होता. पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासनाने त्याला खाली उतरविण्यासाठी वारंवार विनंती केली आणि त्याची मागणी पूर्ण करण्याचं आवाहन दिलं. अखेर बुलढाणा पोलिसांनी त्याला समजूत घालून मोठ्या शिताफीने खाली उतरवलं. हा शेतकरी प्रशासनाकडे काय मागणी करतोय याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय.